नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता बघा, सध्या नवरात्र चालू आहे. मग नवरात्र म्हणलं की सर्वांचे उपवास असतात. मग त्याच्यामधलाच आज आपण असा पदार्थ पाहणार आहोत जे की अगदी तुम्ही एकदा करून ना 8 दिवस सहज खाऊ शकता. आता हा नेमका काय केला असेल पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला ना आपल्याला हवा शाबूदाणा, तर इथं 1 कप भरून इतका हा शाबूदाणा घेतलेला आहे. आता शाबूदाणा हा आपल्याला धुवून घ्यायचा नाही, म्हणजेच की भिजत वगैरे घालणार नाही आपण, त्यामुळे ना आपल्याला शाबूदाणा हा स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचा आहे. म्हणजेच की त्याच्यावरती पावडरची फवारणी केलेली असते का नाही, म्हणून असा पुसून घ्यायचा आहे आपल्याला. म्हणजेच की हा शाबूदाणा आता आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. पण जर आता आपण असाच मिक्सरला बारीक करायला गेलो तर तो होणार नाही, त्याच्यामुळे ना आपल्याला जर असे हा भाजून घ्यायचा आहे. भाजून घेतल्यामुळे ना शाबूदाणा हा कुरकुरीत होतो, कुडकुडीत, मग तो ना मिक्सरला लगेच बारीक होतो. भाजायला वेळ लागत नाही, साधारण एक 1.5 ते 2 मिनिटंच लागतात. मंद आचेवरती भाजून घ्यायचा आहे. एक शाबूदाणा तुम्हाला खाऊन बघायचा आहे, छान कडकन फुटला की समजायचा शाबूदाणा आपला छान प्रकारे हा भाजून झाला आहे. मग तो आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत आणि थंड व्हायला फॅनखाली ठेवणार आहोत. म्हणजेच की हा आपल्याला वाटून घ्यायचा आहे, तर पूर्णपणे थंड करूनच घ्यायचा आहे. थंड झाल्यानंतर शाबूदाणा हा छान प्रकारे ना मिक्सरला बारीक वाटला जातो, ह्याची पावडर छान प्रकारे बारीक होते. शाबूदाणा हा छान प्रकारे थंड झाला आहे. हाताने असा दाबून बघायचा, जरासुद्धा आपल्याला गरम लागत नाही. पूर्णपणे हा शाबूदाणा भाजलेला थंड झाला. मग मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून जमेल तितका बारीक करून घ्यायचा आहे. बघा ह्या पद्धतीने. आता हा बारीक केलेला शाबूदाणा, जे की साबुदाण्याची आपली इथं आता पावडर झालेली आहे, ती आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता ह्याच्यामध्ये घालायचा आपल्याला उकडलेला बटाटा. तर बघा, मध्यम आकाराचे 4 बटाटे उकडून ह्याच्यावरची सालं काढून घेतलेत. बटाटा हा पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. मी अगोदरच बटाटे उकडून सालं काढून घेतलेत, म्हणजेच की आपला व्हिडिओ मोठा होणार नाही ना, म्हणून ही पूर्वतयारी करून घेतले. आता काय करायचं आहे, बटाटा हा आपल्याला किसून घ्यायचा आहे. आपण जे साबुदाण्याची पावडर, जे साबुदाण्याचं पीठ केलं त्याच्यावरती चारही बटाटे ही आपण किसून घेणार आहोत. तुम्ही मॅश करून घेतला तरीसुद्धा चालेल, पण असा बटाटा किसून घेतल्यामुळे ना छान एकसारखा बटाटा किसला जातो, कुठेही बटाट्याचे मोठे तुकडे राहत नाहीत, त्याच्यामुळे शक्यतो करून बटाटा हा किसून घ्यायचा. आता बघा, बटाटा सगळा किसून झाला. आता याच्यामध्ये घालायचं सैंधव मीठ, चवीनुसार एक अर्धा चमच इतकं. आता इथं फक्त ही मिरचीची पावडर आहे बरं का, ती घातलेली आहे. तुम्हाला हवं तर हिरवी मिरची मिक्सरला बारीक करून घातला याच्यामध्ये तरीसुद्धा चालेल. आता ह्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालू शकता, बाकी ह्याच्यामध्ये काहीच घालायचं नाही. बरेच जण उपवासाला जिरे खातात, कोथिंबीर खातात, तर तुम्ही ते बारीक चिरून कोथिंबीर घालू शकता, बारीक चिरून कढीपत्ता वापरू शकता किंवा जिरे ह्याच्यामध्ये घातला तरीसुद्धा चालेल तुम्ही जर खात असाल तर. आता आम्ही इथे खात नाही म्हणून ना फक्त ह्याच्यामध्ये साबुदाण्याचं जे आपण केलेलं पीठ, उकडलेला बटाटा, मीठ आणि मिरचीची पावडर घातलेली आहे. आता ह्याच्यात जरासुद्धा आपल्याला ना पाण्याचा वापर करायचा नाही. बटाटा आपण उकडलेला वापरला का नाही, त्याच्यामध्ये ओलसरपणा असतो, त्याच्यामध्येच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे बघा, म्हणजे छान प्रकारे मळलं जातं. आता जर तुम्हाला वाटलं हे खूपच घट्ट आहे, मग तुम्ही आणखीन एखादा ह्याच्यामध्ये उकडलेला बटाटा किसून घालू शकता.
थोडंसंच तेल लावलेलं आहे आणि पुन्हा छान प्रकारे मळून घेतलेलं आहे. म्हणजे कसं पीठ आपल्या हाताला ना जास्तीचं चिकटणार नाही शाबूदाणा असल्यामुळे, म्हणून थोडंसं तेल लावून ना पीठ पुन्हाही छान प्रकारे असं मर्दून घेतलं. आता आपण शाबूदाणा भिजवलेला नव्हता, त्याच्यामुळे आपल्याला ह्याच्यावरती झाकण ठेवून ना एक 10 मिनटं असंच भिजत ठेवायचं आहे बरं का. 10 मिनटापेक्षा जास्त ठेवायचं नाही. आता 10 मिनटानंतर बघा छान प्रकारे इथं पीठ आपलं भिजून थोडंसं फुलल्यासारखं वाटतंय बघा. आता याच्यामध्ये ना थोडासाच लिंबाचा रस घालूयात, म्हणजे ना चव चटपटी छान असं येते. लिंबाच्या रसाच्या ऐवजी तुम्ही आमचूर पावडरसुद्धा वापरू शकता, पण लिंबू आपल्या घरामध्ये असतोच, तर लिंबाचा रस घालायचा, छान चव येते बरं का, मस्तपैकी आंबूस अशी. आता बघा छान प्रकारे पुन्हा मळून घ्यायचा आहे लिंबाचा रस घातल्यामुळे. छान प्रकारे इथं आपलं हे आता पीठ मळून तयार झालं. आता आपण चकलीच्या सोऱ्यामध्ये कसे गोळे करून घालतो बघा, अगदी तसे सिलेंडरसारखे लांबट आपल्याला हे गोळे करून घ्यायचे. आता बघा 3 लांबट इतके आपले हे सिलेंडरसारखे गोळे करून झालेले आहेत. आता हे जरा बाजूला ठेवूयात आपण. आणि इथं बघा, इथं आहे माझ्याकडे हा चकलीचा सोरा आहे किंवा बरेच जण ह्याला साचासुद्धा म्हणतात. त्याच्यामध्ये ना चकली करण्याची जी चकती असते ती टाकून घेतले आणि थोडंसं तेल लावून घेऊयात, म्हणजे ह्या साच्यामध्ये का नाही आपण जे गोळे टाकणार आहोत ते चिटकणार नाहीत, त्याच्यामुळे असं सगळीकडं छान प्रकारे तेल लावून घ्यायचं. आपण तयार केलेले हे जे गोळे आहेत ते ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि बघा चकलीला कसं करतो अगदी सेम तसंच आहेत बरं का. आणि छान प्रकारे हा सोरा आपण असा पॅक करून घेऊयात. तुम्हाला आत्तापर्यंतच्या रेसिपीचं नाव नव्हतं सांगितलं, पण थोडक्यात तरी अंदाज आलाच असेल. तर आज आपण इथं करत आहोत उपवासाचे कुरकुरे. शिवाय तुम्ही ह्याला उपवासाचे स्टिकसुद्धा म्हणू शकता. आता बघा चकली आपण गोल गोल करतो तसं करायचं नाही आपल्याला, आपण छान एकसारखं लांबटच असं आपल्याला काढून घ्यायचं आहे. जर अशी दाबायला हा त्रास होतो कारण शाबूदाणा भिजवलेला नव्हता आणि पीठ हे घट्ट आहे त्याच्यामुळे. आता काय करायचं आहे, स्टिक आपली कशी असते बघा चकलीची, त्या पद्धतीने आपण हे उपवासाचे स्टिक करत आहोत. त्याच्यामुळे बघा इथं मी उलतानाने अशा प्रकारे कापून घेतले, तुम्ही सुरीने कापून घेतला तरीसुद्धा चालेल. आता तुम्हाला ही एक पद्धत सांगते आणि पुन्हा दुसरी पुढे एक दुसरी पद्धत सांगते बरं का, म्हणजे कुठली पद्धत सोयीस्कर वाटेल किंवा सोपी वाटेल त्या पद्धतीत तुम्ही करू शकता. छान प्रकारे इथं आपले हे स्टिक झालेले आहेत. एका वेळेस तुम्ही भरपूर करू शकता आणि एका वेळेस ना म्हणजे भरपूर केले की तळायलासुद्धा तुम्हाला सोपं जातं आणि लवकर तळून होतात, एका वेळेस जास्तसुद्धा तळले जातात. आता सर्व स्टिक इथं करून झालेले आहेत. आता चला आपण गॅसकडे वळूयात, म्हणजेच की आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. तर तळण्यासाठी बघा कढईमध्ये ना अगोदरच तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल आपल्याला हलकंच गरम असावं, तेल जास्तीचं कडकडीत गरम नसावं, कारण हे जे कुरकुरे आपण तळत आहोत ना त्यांना रंग लगेच येईल, पण आतून ते कच्चे राहिल्यामुळे ना हे लवकर नरम होतील, त्यामुळे हलकं तेल गरम असावं. आता ज्यावेळेस हे स्टिक तेलामध्ये टाकते तेव्हा तेलाला बुडबुडे बघा भरपूर असे येतात का नाही, आणि ज्यावेळेस स्टिक आपली तळून होते त्यावेळेससुद्धा तुम्ही बुडबुडे हे बघू शकता.
हे तेलामध्ये छान प्रकारे सेट झालं की मग आता आपण अलटीपलटी करणार आहोत. मध्यम टू लो आचेवरतीच आपल्याला ह्या स्टिक तळून घ्यायच्या आहेत बरं का. ह्या स्टिक तळण्यासाठी तुम्ही जर घाई केलात, गडबड केलात तर मात्र हे स्टिक थंड झाल्यानंतर नरम होऊ शकतात. त्यामुळे तुम्हाला बारीक गॅसवरतीच तळायचे आहेत, जरासुद्धा घाई करायची नाहीत. बघा इथं पूर्णपणे आपले बुडबुडे कमी झालेत, मग समजायचं आपले हे स्टिक छान प्रकारे तळून झालेत. फक्त गॅस मात्र तुम्हाला मध्यम टू लोच ठेवायचा आहे, म्हणजे सुरुवातीला मध्यम आणि नंतर बारीक आचेवरती तळून घ्यायचे आहेत. आता छान प्रकारे ह्या स्टिक आपल्या तळून झाल्या की तेलाबाहेर आपण टिश्यू पेपरवरती काढून घेऊयात, म्हणजे एक्स्ट्राचं तेल असेल ते निघून जाईल. आता बघा तुम्हाला म्हटलं होतं आणखीन एक पद्धत, ते म्हणजे बघा डायरेक्ट तेलामध्ये तुम्ही अशा स्टिक तोडून सोडू शकता. म्हणजे कसं अगोदर तोडून तुम्हाला ठेवावे लागणार नाहीत, डायरेक्ट तुम्ही तेलामध्ये अशा प्रकारे सोडू शकता. पण कसे एकसारख्या एकसारख्या आकाराच्या आपल्या स्टिक होत नाहीत, छोट्या मोठ्या आकाराच्या होतात. पण तुम्ही जर एकदा स्टिक करून अशा मी जशा सुरुवातीला दाखवल्या बघा उलथान आणि कापून, तशा जर स्टिक केल्यात ना तर एकसारख्या छान आपल्या स्टिक होतात. मला तरी ही अगोदरचीच पद्धत सोपी किंवा छान वाटली. आता तुम्हाला कुठली पद्धत आवडली त्या पद्धतीत तुम्ही ह्या स्टिक करून तळून घेऊ शकता. आता बाकीच्या सुद्धा स्टिक सर्व छान प्रकारे तळून घेतलेल्या आहेत. बघा मस्त रंग आलेला आहे आणि दिसायला बघा किती छान दिसतात. आपण फक्त याच्यामध्ये मिरची पावडर टाकले त्याच्यामुळे रंग छान आलेला आहे. आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये ना चांगले ताटलीभर इतके आपले हे कुरकुरे तयार होतात बरं का. तुम्हाला इथं आवाजावरून अंदाज आलाच असेल, मी काही वेगळे सांगायची गरज नाही. फक्त तुम्हाला एकच काळजी घ्यायची आहे, ते म्हणजे गॅस मात्र तुम्हाला बारीक करूनच तळायचे आहेत, तरच तुमचेसुद्धा हे उपवासाचे कुरकुरे असे कुरकुरीत कुरुम कुरुम खाल्ल्यानंतर लागतील. आता मी खाऊनसुद्धा दाखवलं, मोडूनसुद्धा दाखवते, इथं तुम्हाला रिझल्ट समजलाच असेल. उपवास म्हटलं की बरेच जणांना बघा भूक ही सहन होत नाही, मग तुम्ही अशा वेळेस हे एकदा स्टिक करून ठेवलात ना 8-10 दिवस अजिबात खराब होत नाहीत. शिवाय छान कुरकुरीत राहतात. फक्त हवा बंद डब्यामध्ये तुम्हाला हे भरून ठेवायचे आहेत. आपण ज्यावेळेस झाकण लावतो त्या झाकणलासुद्धा पेपर लावायचा आहे, म्हणजे जरासुद्धा आतमध्ये हवा जात नाही आणि हे कुरकुरीत असे आपले हे स्टिक राहतात. तुम्ही हे कुरकुरे असे जरी खायला लागत तरीसुद्धा छान टेस्टी लागतात. शिवाय एखादी आपली खोबऱ्याची किंवा शेंगदाण्याची चटणी असते उपवासाची बघा, त्याच्यासोबत सुद्धा हे स्टिक खाल्लात ना तर आणखीन खायला छान लागतात बरं का. मधल्या वेळेस स्नॅक म्हणून तुम्ही नक्कीच खाऊ शकता. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका. व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा नक्की करून पाहतील. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. मी आशा करते की आजचा व्हिडिओ मनापासून आवडला असेल. चला पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.